नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकरी बंधूंनो, आताच एक केंद्र सरकारने Agristack नावाचा एक प्रकल्प शेतकऱ्यांसाठी आणलेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं पहा, तर तुमचं जो जमीन आहे ते प्रत्येक जमिनीची नोंद त्या योजनेमध्ये म्हणजे तो Agristack नावाचा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये तुम्हाला करायचे आहे. आता याच्यामध्ये बघा, तुमचा जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक तुमचा जो सातबारा आहे त्याला लिंक होणार आहे. आणि शासनाने यासाठी खूप वारंवार यासाठी तारीख वाढवून दिलेली आहे, तरीही अजूनही बरेच शेतकरी यापासून वंचित राहिलेले आपल्याला दिसून येतात. तर बघा, शेतकऱ्यांना ज्या पायाभूत सुविधा असतात त्या सुविधाचा यापासून आपल्याला म्हणजे ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आपल्याला लाभ होणार आहे. आता याच्यामध्ये बघा, शेतकऱ्यांना कर्ज प्रकरण करायचे असतील किंवा इतर त्यांना जे विविध शासनाच्या योजना असतात तर त्या सर्व शेतजमिनीचे भाव असतील किंवा त्यांच्या मालाला भाव भेटण्यासाठी काय असेल तर याच्यासाठी जे शासनाच्या शेतीच्या संबंधित ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या Agristack या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता भेटणार आहेत. आणि याच निमित्ताने शासनाने प्रत्येक शेतकऱ्याने या Agristack नावाच्या जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये नोंदणी करणं बंधनकारक केलेलं आहे. आता बघा, याच्यासाठी बघा त्यांनी विशेष करून शासनाने हे सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांना PM KISAN योजनेचा लाभ भेटत आहे त्यांनी पहिल्या टप्प्यात तात्काळ नोंदणी करायची आहे. आणि याच्यासाठी सरकारने 31 मार्च ही शेवटची तारीख दिलेली होती, तरीही PM KISAN योजनेचा लाभ भेटणारे शेतकरी सुद्धा याच्यापासून वंचित राहिलेले आहेत किंवा काहींनी जाणून बुजून काही केलेलं नसेल किंवा काहींचा काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल, तर असे जे शेतकरी त्यांना शासनाने वारंवार आवाहन करून सुद्धा जे शेतकरी राहिले त्यांच्यासाठी शासनाने नंतर परत 5 एप्रिल ही तारीख वाढवून दिली. परंतु 5 एप्रिलला ज्यावेळेस शासनाच्या हे लक्षात आलं की अजूनही PM किसानचा योजनेचा हप्ता भेटणारे शेतकरी सुद्धा याच्यापासून वंचित आहेत, जे सर्वसाधारण शेतकरी रेग्युलर ज्यांना PM किसानचा लाभ भेटत नाही असे शेतकरी आणि त्याच्यासोबत जवळजवळ 91 लाख शेतकऱ्यांनी याची नोंदणी केलेली नव्हती. म्हणजे जवळजवळ 80% शेतकरी अजूनही, म्हणजे आज 10 तारीख आहे तर 80% शेतकऱ्यांनी फक्त नोंदणी केलेली, 20% शेतकरी याच्यापासून वंचित राहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे शासनाने 10 एप्रिल 2025 ही शेवटची तारीख दिलेली होती, तरीही अजून शेतकऱ्यांनी याची नोंदणी केलेली नाही. आता 10 एप्रिल पर्यंत जे शेतकरी नोंदणी करणार नाहीत त्यांना जो आता PM किसानचा आपल्याला 19वा हप्ता आलेला आहे, आता जो 20वा हप्ता येणार आहे तो 20वा हप्ता जे शेतकरी 10 एप्रिल पर्यंत नोंदणी करणार नाहीत त्यांना 20वा हप्ता भेटणार नाही. परंतु जर समजा आता याच्यामध्ये जे लोकप्रतिनिधी आमदार असतील, खासदार असतील, जे लोकप्रतिनिधी आहेत ते याच्या जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत त्यांची बाजू घेऊन की अजून शासनाने यासाठी मुदत वाढवून द्यावी यासाठी पाठपुरावा करत आहेत. पण जर शेतकऱ्यांचा आकडा जर जास्त राहिला तर याच्यामध्ये मुदतवाढी होऊ शकते, तसं काही नक्की सांगता येत नाही. पण जर मुदतवाढ झाली नाही तर जे शेतकरी 10 एप्रिलपर्यंत ज्यांनी नोंदणी केलेली नाही ते 20व्या हप्त्यासाठी PM KISANच्या वंचित राहणार आहेत. त्यामुळे अजूनही शेतकऱ्यांनी जरी समजा मुदतवाढ झाली तर तात्काळ हे करून घेणं बंधनकारक आहे. कारण हे Agristack नावाचा जो प्रकल्प आहे तो शेतकऱ्यांच्या अतिशय हिताचा आहे आणि त्याच्यानुसारच तुम्हाला पुढील कर्ज प्रकरणे असतील, जे काही शेतकऱ्यांसाठी पायाभूत सुविधा असतात शेतीच्या संबंधित, त्या सर्व सुविधा तुम्हाला Agristack प्रकल्पाच्या याच्या माध्यमातून होणार आहेत. कारण 19वा हप्ता शासनाने वितरित केला, परंतु 20वा हप्त्याचं जे वितरण आहे ते ॲग्रीस्टॅकला ज्या शेतकऱ्यांची नोंदणी केलेली आहे, म्हणजे PM KISANचा लाभ ज्यांना भेटतो त्यांना तो ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीनुसारच भेटणार आहे. त्यामुळे ज्यांची ॲग्रीस्टॅकला नोंदणी नाही त्यांना 20व्या हप्त्याचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना अजूनही विनंती आहे की आज 10 एप्रिल शेवटची तारीख आहे, पण समजा जे शेतकरी राहिले जर मुदतवाढ झाली तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आपली नोंदणी करून घ्यायची आहे. तर अजून याच्याविषयी जर मुदतवाढ झाली किंवा अजून काही नवीन अपडेट आले तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तुर्तास धन्यवाद.